नमस्कार, Cooking Marathi Tadka या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे परत एकदा खूप खूप स्वागत आहे. आज आपण कांद्याची पात करणार आहेत. तर ही एकदम पाव किलो कांद्याची पात म्हणजे एक पेंडी कांद्याची पात मी छान अशी धुवून स्वच्छ असे पाणी निथरून घेतलेले आहे एकदम. आणि आपण ही चना डाळीमध्ये करणार आहे. अतिशय सोपी पद्धत आहे आणि अतिशय चविष्ट लागते. तर ही चना डाळ मी अर्धी वाटी पाण्यामध्ये भिजत घातली होती, दहा मिनिट झालं. तर सुरुवात करू आपण. तर कढई गरम करायला ठेवली. तर आपण आता याच्यामध्ये तेल टाकून घेणार. जाड बुडाची कढई घ्यायची. दोन चमचे तेल टाकले. तेल छान एकदम कडकडीत आपल्याला गरम होऊ द्यायचं आहे. आणि तेल गरम झाल्यानंतर आपण याच्यामध्ये जिरे टाकणार आहेत फक्त. तर हे पाव चमचा जिरे टाकते. जिरे छान फुलू द्यायचे. आणि जिरे छान फुलल्यानंतर आपल्याला याच्यामध्ये थोडासा एकदम एक चार ते पाच लसूण ठेचलेला आहे तो टाकून घेते. लसूण चांगला सोनेरी कलरवर परतून घ्यायचा आहे आपल्याला. नंतर याच्यात टोमॅटो टाकणार आहे. एक छोटासा टोमॅटो टाकायचं, जास्त टाकायचं नाही. मीठ टाकते थोडंसं. थोडंसं एकदम पाव चमचा मीठ. टोमॅटो पटकन शिजले जातात. नंतर आपण याच्यामध्ये तिखट आणि मीठ टाकणार आहे. हे हळद आणि हे टाकणार आहे लाल तिखट. तर हे आपण हळद टाकली आणि लाल तिखट पण टाकून घेणार आहे. हे लाल तिखट चवीनुसार टाका. मी फक्त अर्धा चमचा टाकले कारण तिखट आहे मिरची खूप. आणि छान तेलामध्ये याला पण परतून घ्यायचं आहे आपल्याला.
कांद्याच्या पातीला थोडंसं तिखट जास्तच लागतं. तुमच्या मिरचीच्या तिखटनुसार तुम्ही मिरचीचा वापर करा. माझी खूप तिखट आहे मिरची, त्याच्यामुळे मी अर्धा चमचाच टाकलेले आहे. ते वे या वेळेला आपल्याला आता याच्यामध्ये चण्याची डाळ टाकायची आहे सगळ्यात अगोदर. तर पाणी काढून घेते मी, पाणी पूर्ण काढते आणि छान मिक्स करायचं याला पण. आणि हे डाळ टाकून आपल्याला दोन मिनिट उगी आपल्याला वाफवून घ्यायची आहे ही छानपैकी एकदम. तर झाकून ठेवते. तर हे दोन मिनिट झाले, छान आपले वाफवून निघालेले आहे डाळ. या वेळेला आपल्याला आता याच्यामध्ये कांद्याची पात टाकून द्यायची. तर हे पूर्ण कांद्याची पात मी टाकून घेते आणि छान मिक्स करून घ्यायचे. तर याच्यामध्ये आपण थोडंसं एकदम एक पाव वाटीपेक्षा पण कमी आपण दाण्याचं कूट घेणार आहे. थोडंसं लसूण टाकून ते वाटून घेतलेलं आहे, पण ते शिजत आल्यानंतर आपल्याला टाकायचं आहे. तर ह्याला पाच मिनिट लागतं डाळ आणि पात शिजायला. तर आपण ह्याला शिजू देऊ, झाकून शिजवायचं नाही, असंच ह्याला शिजू द्यायचं. तर पाच मिनिट झालेलं आहे. बघा आपली कांद्याची पात किती कमी झालेली आहे, किती जास्त वाटत होती. त्याच्यामुळं कधी अशा हिरव्या पालेभाज्यामध्ये मीठ टाकते वेळेस एकदम बघून बघून टाकायचं. तर झालं, आता थोडंसं पाणी राहिलेलं आहे. एवढं आटल्यानंतर आपल्याला याच्यामध्ये दाण्याचा कूट टाकायचा आहे, जे ज्याच्यामध्ये की थोडंसं लसूण मिक्स केलेलं आहे. तर आपण शिजल्यानंतर टाकून घेऊ. तर हे पाणी आटत आलेलं आहे, तर आपण हे दाण्याचं कूट टाकून घेऊ आणि छान मिक्स करू, कारण दोन मिनिट आपल्याला याच्यासोबत पण शिजवून घ्यायचं आहे. जर आवडत नसेल दाण्याचं कूट तर टाकू नका, पण थोडंसं ह्या शेंगदाण्याच्या कुटामुळे जरा थोडीशी मिळून आल्यासारखी होते ही भाजी, त्याच्यामुळे आपल्याला याच्यामध्ये टाकायचं आहे. तर फक्त दोन मिनिट आता. तर हे आपली कांद्याची पात पूर्ण तयार झालेली आहे. अशी थोडीशी चपचपीतच ठेवायची, म्हणजे छान लागते एकदम. तुम्ही हिला भाकरीसोबत खा, चपातीसोबत खावा किंवा असंच तोंडी लावायला भात वरणासोबत जरी घेतली तरी पण चालेल. तर मैत्रिणींनो, कशी वाटली तुम्हाला माझी ही रेसिपी नक्की मला कमेंट करून सांगा. आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. Thank you.